संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक
Shaikh Shafi Shaikh Kader, building material suppliers, Dongargaon, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मान. संवाद मराठी लाईव्ह वृत्तवाहिनीचा नववा वर्धापन दिन उत्साहात साजरा.
संवाद मराठी लाईव्ह या वृत्तवाहिनीचा नववा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. महाराजा मंगल कार्यालयात मुख्य संपादक बाबू पोटे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना संवाद सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, अभिनेत्री दिशा परदेशी, श्री गणपती संस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य, मुक्तपीठचे संपादक तुळशीदास भोईटे यावेळी उपस्थित होते.
वर्धापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात अनेक मान्यवरांनी संवाद मराठीवर असलेले प्रेम व्यक्त केले. निर्भीड पत्रकारिता करणारे खोपोलीतील एकमेव न्यूज चॅनल म्हणून सुधाकर घारे यांनी संपादक बाबू पोटे यांचे कौतुक केले. मुक्तपीठचे संपादक तुळशीदास भोईटे यांनीही संवाद मराठीचे कौतुक केले. प्रसार माध्यमांना पसंती होती त्या काळात डिजिटल माध्यम निवडून आपले काम करत राहिल्यात. गेली 9 वर्ष प्रभावीपणे काम करत जनतेला विश्वास देत यशस्वी काम करणारे संवाद हे चॅनल फक्त खोपोलीपुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्रभर आपलं काम करत राहील असं मत श्री गणपती संस्थान महडच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी व्यक्त केले. भरत भगत यांनी पत्रकार तसेच सामाजिक आणि धार्मिक काम करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्याचे पुण्याचे काम करत असल्याचे सांगत संवाद मराठी वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या. तर माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी संवाद सन्मान दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. शैक्षणिक क्षेत्रातील संवाद सन्मान दिल्याबद्दल उल्हासराव देशमुख यांनी संवाद मराठीचे मुख्य संपादक बाबू पोटे यांचे आभार मानले. यावेळी news anchor Harshali Deshmukh, news editor Yuvraj Vichare यांना employee of the year, Dhammasheel Sawant, Suresh Sutar यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून सन्मानित करण्यात आले. क्रीडा क्षेत्रात दिवेश पालांडे, उत्कृष्ट सरपंच म्हणून अविनाश आमले, युवा राजकीय विक्रम साबळे, महिला लोकप्रतिनिधी रितू ठोंबरे, राजकीय सनी यादव, वैद्यकीय डॉक्टर अर्चना जाखोटिया, लोकप्रिय राजकीय जोडी गौरव दिसले, मोनिका दिसले, विशेष सत्कार शिवसह्याद्री ढोलताशा पथक, ॲपस्कोर फिटनेस सेंटर, सामाजिक सावित्रीबाई ग्रामसंघ नंदनपाडा, खालापूर तालुका press club, help foundation Khopoli, शैक्षणिक वसंत देशमुख मेमोरियल स्कूल, धार्मिक आध्यात्मिक शिक्षण संस्था महड, प्रशासकीय नायब तहसीलदार सुधाकर राठोड, कला अभिनेत्री दिशा परदेशी, जीवन गौरव माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांना देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते भरत भगत, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश जाखोटिया, शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.